आमोल मोठे मालगावच्या साधा, शांत स्वभावाचा तरुण. गावातल्या प्रत्येकाला माहीत होते की त्याचं मन बैलांमध्ये हरवलंय. निसर्गाची नाळ नावाचं त्याचं यूट्यूब चॅनलही तसंच जन्माला आलं. निसर्ग, पशु, पक्षी, जनावरं यांच्याशी बोलताना त्याचा आवाज जसा बदलायचा, तसा तो कुणाशी बोलताना कधीही बदलत नसायचा. एक दिवस असाच अमोल सकाळी कॅमेरा घेऊन गावाच्या बाहेर नदीकाठच्या मैदानी रस्त्यावर निघाला. कोवळं ऊन नुकतंच पडलं होतं. दवात भिजलेल्या गवतावरून चालताना अमोलच्या चपलांना टपटप आवाज येत होता. कॅमेऱ्यात तो बोलत होता, आज तुम्हाला मी एका खास दोस्ताची ओळख करून देणार आहे, गण्या. अमोल पुढे म्हणाला, गण्या छोट्या वयात आजारी पडला होता. सगळ्यांना वाटलं की हा कधी उभाच राहणार नाही. पण रामभाऊंच्या निगराणीने आणि त्याच्या स्वतःच्या जिद्दीने हा पुन्हा उभा राहिला. गण्या जणू शांतपणे ऐकत होता. कॅमेऱ्याच्या मागेही जास्त वेळ काम करून झाल्यावर अमोलने गण्याच्या शिंगाला हळूच हात फिरवला. तू किती मोठा प्रेरणादायी आहेस हे तुला कळणारही नाही रे, तो पुटपुटला. त्या क्षणी दोघांमध्ये न बोलता एक नाळ तयार झाली. निसर्ग, मानव आणि जनावर यांच्यातली खरी नाळ. इतक्यात गावाकडून रामभाऊ आले. ते म्हणाले, अमोल, तुझ्या व्हिडिओमुळे लोकांना कळतंय की बैल म्हणजे फक्त शेतीतलं यंत्र नाही, तेही भावना असलेली जिवंत माणसाइतकीच संवेदनशील जीव आहेत. अमोल हसला. माझा काम हाच तर आहे, त्यांच्या जगाची ओळख जगाला करून देणं. सूर्य हळूहळू वर चढत होता. नदीच्या पाण्यात गण्याचं आणि अमोलचा प्रतिबिंब पडत होतं. एक मनुष्य आणि एक बैल, पण दोघांमध्ये एकच गोष्ट समान होती, निसर्गाशी जोडलेली नाळ. या दिवशी अमोलने चित्रीकरण संपवलं, पण त्याच्या मनात एकच विचार फिरत होता. ही कथा फक्त गण्याची नाही, तर प्रत्येक त्या जनावराची आहे ज्याला आपण ओळखून घ्यायचं बाकी आहे. आणि अशाच कथामुळे निसर्गाची नाळ आज हजारो लोकांपर्यंत पोहोचत होती. कारण खरी कथा तेव्हाच सुंदर बनते, जेव्हा तिच्यात प्रेम आणि नाळ दोन्ही असतात.